हा महिमा, हा महिमा गणेशा तुझा न्यारा न्यारा, तुझ्या कृपेने मिळतो हवा पाणी निवारा, तुझ्यामुळे दिसतो तो आकाशातला तारा, देव तुझे कामास वाळी शिवनंदना शिवकुमारा. हा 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 हिलावून प्राणाची ज्योत, ओवाळू पंचारत गणा ओवाळू पंचारत, गंध सुगंध दरवळला उजळून दिव्याची वात, गंध सुगंध दरवळला उजळून दिव्याची वाट, लावून प्राणाची ज्योत ओवाळू पंचारत गणा ओवाळू पंचारत, लावून प्राणाची ज्योत ओवाळू पंचारत गणा ओवाळू पंचारत,
लावून प्राणाची ज्योत ओवाळू पंचारत, गणा ओवाळू पंचारत, लावून प्राणाची ज्योत ओवाळू पंचारत, गणा ओवाळू पंचारत.
गंध सुगंध दरवळला उजळून दिव्याची वाट, गंध सुगंध दरवळला उजळून दिव्याची वाट,
प्राणाची ज्योत ओवाळू पंचारत, गणा ओवाळू पंचारत, लावून प्राणाची ज्योत ओवाळू पंचारत, गणा ओवाळू पंचारत.
बाळापासून बनविला बाळ मायेना, जाई कराया तिया माया होस्ताना,
जाई कराया तिया माया होस्ताना, जाई कराया तिया माया होस्ताना.
हा गणेश रखवाला ठेवीला तीन दाराना, त्याच वेळी आले शंकर रागाना,
त्याच वेळी आले शंकर रागाना, त्याच वेळी आले शंकर रागाना.
युद्ध त्याच वेळी झाले, तेरा धडा वेगळे केले, युद्ध त्याच वेळी झाले, तेरा धडा वेगळे केले, अशी गाथा गणेश कथेचा.
लावून प्राणाची ज्योत ओवाळू पंचारत, गणा ओवाळू पंचारत, लावून.
प्राणाची ज्योत ओ वाळू पंचारत गणा ओ वाळू पंचारत.
काही करावे सुचेना बाई देवाना, पार्वती मातेला क्रोध काही आवरेना.
पार्वती मातेला क्रोध काही आवरेना, पार्वती मातेला क्रोध काही आवरेना.
सुचला उपाय पालन हरत्या विष्णूला, गजासुराचे मुख लाविले गणाला.
गजासुराचे मुख लाविले गणाला, गजासुराचे मुख लाविले गणाला.
देवाची कहाणी आज गातो या रंगणी, देवाची कहाणी आज गातो या रंगणी, रंग भरू दे रंगलाचा.
लावून प्राणाची ज्योत ओ वाळू पंचारत गणा ओ वाळू पंचारत. लावून प्राणाची ज्योत ओ वाळू पंचारत गणा ओ वाळू पंचारत.
अगं सखे, आज गणेश चतुर्थीचा दिवस. गणेशाचे सारे भक्त त्या श्री गणेशाची मनोभावे आराधना करतात. चल, आपण देखील त्या श्री गणेशाची आराधना करू. चल चल.
ज्या ज्या ठिकाणी हे मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी हे निज रूप तुझे. मी ठेविले हे मस्तक ज्या ज्या ठिकाणी, सद्गुरु तुझे तिथे पाय दोन्ही, सद्गुरु तुझे तिथे पाय दोन्ही, सद्गुरु तुझे तिथे पाय दोन्ही. हा हा.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया.
ए हे ओंजळ भरून फुले वाहूया, गणदर्शनाला जाऊया. ओंजळ भरून फुले वाहूया, गणदर्शनाला जाऊया. डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया.
डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया.
वाकडी सोंड मोठे तोंड सुपा एवढे हे कान,
तुपा एवढे हे कान, तुपा एवढे हे कान,
पाहून तुझी मंगळ मूर्ती हरपले देहभान.
हरपले देहा बाणा, हरपले देहा बाणा.
देवांचा देव तू गणराया, यावे भक्त गणाना ताराया. देवांचा देव तू गणराया, यावे भक्त गणाना ताराया. रंग यावे रंग हा भराया, रंग यावे याच रंग हा भराया. डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया.
डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया, डोळे भरून गोड रूप पाहूया. एक, दोन.
दर्शनाची ओढ लागली तव भेटीला आतुरलो.
भेटीला आतुरलो, तव भेटीला आतुरलो.
देवबान सोडून सारी भक्ती नादात दंगलो.
भक्तिनादात रंगलो, भक्तिनादात रंगलो.
यावे भक्तगणांना ताराया, रंगनाथ रंग भराया. यावे भक्तगणांना ताराया, रंगनाथ रंग भराया. डोळे भरो निया गोड रूप पाहूया, डोळे भरो निया गोड रूप पाहूया, डोळे भरो निया गोड रूप पाहूया, डोळे भरो निया गोड रूप पाहूया.
डोळे भरोनिया गोड रूप पाहूया, डोळे भरोनिया गोड रूप पाहूया, डोळे भरोनिया गोड रूप पाहूया, डोळे भरोनिया गोड रूप पाहूया.